तरी ना कमी समजू नाही का का आम्ही चोरी करीत नाही, कोणाची लबाडी करीत नाही. तुम्ही टेबलावर तिथं नको ती ही आला आणि ते गेला आणि त्याची मापं काढलीत बसतात, तसं आम्ही कोणाची मापं काढत नाही. हा, नाही नाही नाही.
नमस्कार, अ, नाव सांगा.
नमस्कार. नाव बबन दादा वडलिक, भारत गेटच्या पाठीमागे,
राहणार सातारा.
सातारा, पुणे रोड, जुना पुणा हवे, जुना पुणा रोड.
बर. हेच ह्याच्या आधी आपण दोन वेळा व्हिडिओ बनवलेला आहे बोकडाचा.
हा, दोन दोन बार बनवलेला आहे.
त्या व्हिडिओला पण जास्त प्रतिसाद चांगला भेटला, सर्वांचे फोन वगैरे आले.
हां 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 आले आले आले.
त्या खातर आता आपण हा पुन्हा दुसरा व्हिडिओ बनवतोय.
हां हा, बनवतोय बनवतोय.
तर मला सांगा की आता त्यावेळेला शेळ्या कमी होत्या, आता शेळ्या भरपूर दिसतात.
कमी होते शेळ्या. शेळ्या भरपूर आहेत, म्हणजे पंधरा शेळ्या आहेत पक्क्या मोठ्या पंधरा शेळ्या आहेत येलेल्या येलेल्या त्यात पाच सहा शेळ्या आहेत, पंधरा पाच सहा सात आठ शेरडं येलेली.
पंधरा मोठ्या शेळ्या आहेत, आठ यालेल्या आहेत आणि मोठ्या शेळ्या पंधरा आहेत एकूण.
हम्म. समजा एकूण शेळ्या पंधरा आहेत.
आणि ही पिल्लं किती आहेत यात?
ह्याच्यात पिल्लं आठ बोकडं आहेत, आठ बोकडं, चार पाठी
आठ बोकडं आहे ती. बरं, आठ आणि चार बारा, ती बारा आहे ती.
आणि हे पंधरा, किती झाले?
हा, म्हणजे सत्तावीस झाली.
सत्तावीस झाले. घरी पिल्लं आहेत दहा पिल्लं आहेत घरी.
घरी दहा पिल्लं आहे ती
घरी दहा पिल्लातनं आठ बोकडं आहेत आणि दोन पाटे आहेत घरी बी.
गरिबी. बरं, ती किती दिवसाची पिल्लं आहे ती?
ते एक आठवड्याची पिल्लं आहेत, आठ दिवसाची आहेत पाच सहा पिल्लं आणि पंधरा तीन आठवड्याची आहेत दोन चार पिल्लं.
हा, बरं, आता ह्याच्यामध्ये आहेत ती पाटी आणि बोकडं, ती किती महिन्याची करड आहेत?
हे जवळजवळ आठ नऊ महिन्याची करड्याचं पिल्लं हे आठ महिने आठ नऊ महिन्याची पिल्लं, त्याच्यावर शेरडा येईल आता.
बर, म्हणजे आता पंधरा शेळ्या, ही बारा करड आणि घरची दहा पिल्लं, ही पूर्ण सटच विकायचा म्हणताय तुम्ही.
पंधरा शेळ्या, हे बारा करडं, दहा पिल्लं. पुरा सट द्यायचा आहे पुरा. तर पुरा किती सट होतोय बघा, दहा पिल्लं आणि हे सत्तावीस, किती झाले?
सदतीस झाली, म्हणजे सदतीस नग आहे ती एकूण.
सदोतीस समजी नंग झाले. एकूण सदोतीस नंग आहेत.
बरं, आता ती तर बारकाट पिल्ल आहे ती, म्हणजे आठवड्याची, ती शेरडाखाली जाणार.
आठवड्याची पिल्लं ते शेरला खाली जाणार.
मग आता ही बारा करडन ही मोठ्या शेळ्या हे दिसतात, एवढी ठोकळ जाणार सत्तावीस.
हां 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 सत्तावीस.
आता हे सटाचा अख्ख्या म्हणजे तुमची काय अपेक्षा आहे?
हा, माझी अपेक्षा पुऱ्या सटाची दोन ऐंशी, दोन दोन लाख ऐंशी हजार रुपये.
दोन लाख दोन लाख ऐंशी हजार.
तर उद्या व्यवहारला जर बसला इकडं तिकडं तर काय त्याच्यातनं होऊ शकतं. इकडं काय मी बोललो म्हणून दिलं नाही, त्यांनी मागितली म्हणून मी काय दिलेली नाही.
बर, पण मला एक सांगा की आता ही एकदम सट इकायचा निर्णय तुम्ही का घेतलाय, म्हणजे काय इकायची ती?
तर निर्णय घेतलाय म्हणजे आपल्याला केवळ फिरणं होत नाही म्हणून, फिरणं व्हायचा येतो म्हणताना मला द्यायचा नाही तर मला त्यात काय भारी नाही काय.
फिरणं होत नाही म्हणून. ह्यात ह्यात काय अशा बाद वगैरे शेळ्या तसलं काय नाही, फसवणूक नाही.
हे एकही तुम्हाला बाद मिळणार नाही, बिलकुल नाही. फसवणूक शिर्डीने जर दिली काय केली आपल्या नियमाप्रमाणे नाही तुम्ही ही काय केली तर त्याची जोखमदार आपली.
हा,
परंतु तुम्ही जसं त्यांना इथं लागतंय असं सांभाळलं तर ठीक आहे, नाहीतर ते उद्या ज्याला तुम्ही नेणार आणि आठ पंधरा दिवसात काहीतरी हे करणार म्हणलं पुन्हा माझ्या मागं नाही आहे. सध्याला चालूला नाही म्हणलं तरी आज तीन चार पाच लिटर दूध निघत आहे.
डेअरीला, पण मी घालत नाही, मी कुत्र्याला पाडतो. एवढ्यासाठी कुठं डेअरीला जायचं म्हणताना काय आता नाही नाही म्हणलं तर मी दूध गेलं तर रोजचं तुम्हाला सांगतो आज चाळीस पंचेचाळीस रुपये भाव डेअरीला देतो काय, परंतु मी ते काम करीत नाही. का करतो ते एक महिनाचं घालायचं आणि पुन्हा बंद करायचं, तेव्हा जाण्या येण्याला आपल्याला वैताग होतं, पेलत नाही. म्हणून मी बंद घरीच कुत्र्यांना ह्यांना पाडतो, कुणी आलं गेलं त्यांना देऊन टाकतो ते.
बरोबर.
नाही तसं काय नाही. आले तर उद्या त्याला व्यवहारला बसलं, माझा म्हणण्याचा उद्याच आहे की मला दोन ऐंशी मिळावं, पण व्यवहारला जर बसलं तर पाच चार हजार दपाच इकडं तिकडं होऊ शकतो, तुम्हाला सांगतो. तसं बी काय अवघडच नाही. आणि माल जागेवर बघून घ्यायचा, कोण लंगडं नाही, कोण पांगळं नाही, कुठलं खराब नाही, पादाड शिर्डी एक बी नाही. आणि आता जे काय झालं त्यातले एक दोन शेरदा तुम्हाला सांगतो आणखीन हे येणारे शेरदा आहेत दोन चार, एक महिन्या पंधरा दिवसात दोन चार शेरदा आणखीन येत्या.
म्हणजे फक्त आता फिरणं होत नाही म्हणून विकायची ती.
मला केवळ आता फार फिरणं होत नाही, आपल्याला वैताग येतो म्हणताना नको आहे, नाहीतर मी ह्यांना सोडित नाही. काय असं आहे ते.
पण आता जर समजा ह्या शेळ्या घेऊन जर बंदिस्त करायला म्हणलं जाग्यावर तर ह्या होणार का बंद?
हां हां ब बंदिस्त तुम्ही त्यांच्या पोटला दिल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो त्याला काय नाही. परंतु कसं आहे की एक माझी भावना आहे, तुम्ही बंदिशी जरी नेल्या तरी त्यांना एक तास दीड तास तरी त्यांना राहून दिला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे मोकळं सोडलं पाहिजे जरा,
मोकळी जरा मिरवून आणली पाहिजे थोडीशी, अशी अपेक्षा आहे.
मग ही सुधारणार,
सुधारणार म्हणजे तर समज सेटिंग होणार हो, परंतु कसं आहे की त्यांना एक तासाची फिरवणूक पाहिजे, का तर हे चोवीस तास फिरणारी जात आहे.
सेट बी होणार. बरं आता ह्यात बोकाड दिसा नाही मोठं का होतं का इकलंय?
आता बकरीच राहायची गेलं वीस हजार रुपयाला, वीस हजार रुपये, वीस हजार रुपये आले बकरी.
केवढ्याला इकलं? वीस हजाराला. मग आता हे सगळा सेट दोन ऐंशीला द्यायचा फायनल.
फायनल दोन ऐंशी जर व्यवहारला बसला तर दफा इकडं तिकडं होऊ शकते, तुम्हाला सांगतो तसं काय हा होईल, परंतु त्याच्या खाली काय आपल्याला हे अपेक्षा नाही, कमी हेच नाही.
या वाराला बसल्यावर कमी जास्त होईल, अपेक्षा नाही. आणि जर म्हणजे आता तुमचं म्हणणं काय आहे की समजा पोरांनी ही जर करायसारखं आहे का, म्हणजे एखाद्याने घेऊन सांभाळली तरी
अहो एकदम उत्तम तुम्हाला सांगतो, पोरगा जर ह्यांना फिरणारा जर असला ना आणि जर मोकळी मैदानात सुटली तर माझ्यापासून बी तुम्हाला सांगतो इथनं शिरलं जाबर होत्या पोट हा.
तयार होणार.
का तर मी एवढ्याच एरियात मिरवतो, ह्यांना बाहेर येत नाही. जर ह्यांना जर झाडपाला गचवणी जर खायला मिळालं ना, माझ्याजवळ आज ह्यांचे अर्धे पोट सुद्धा भरत नाही तर सांगायचं म्हणलं तर. पण हाय हा माल तुम्हाला कसा दिसतोय समोर काय.
हम्म.
आणि जर ह्यांना जर तुम्हाला सांगतो माझ्यापासून जर खायला मिळलं गेलं तर तुम्हाला सांगतो ह्याच्यावरून जाबर शेरडं होणार तुम्हाला, तसं अवघडायचं नाही.
पिल्लाला कशी आहे ती?
पिल्लाला ह्या बारतीने शेरडाने एक दोन शेरडांनी माझ्याकडे एक पहिल्यांदा येताना एक एक दिले, नाही तर माझ्यावर शिर्डी एक बी पहिल्यांदा येईल तरी दोन करा सुद्धा देत नव्हती का. हे समजी तीन चार तीन चार दोन मधली एक मधली आहे.
तीन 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 करडावाली आहेत का
आणि कसं आहे की ते तुम्ही जसं त्यांना जोपासना होता तसंच मिळणार, ते जोप देणार हो. हे सांभाळण्यावर आहे, जॉब देण्याला सुद्धा सांभाळण्यावर आहे.
सांभाळण्यावर?
काय तीन तीन ते आता आता कर द्यावं काही समोरच आहे तुम्हाला सांगतो, समोर आम्ही घरीच कर जायचं.
पण तीन तीनचे तर खान आहेच.
दोन बोकड दिल्या त्यांनी एक पाट दिली. काय मागच्या वर्षाला बी दोन बोकड दिली त्यांनी एक पाट दिली.
बरं, आता ही पावसा पाण्याचा आजाराचं कसं काय आहे?
पावसा जरा पाण्याचं काय नाही, शेवटी कसं आहे की थोडंफार उगी भिजली तरी तुम्हाला सांगतो तसं काय नाही, कसं आहे. परंतु लईच भिजली तर रोजच भिजत राहिली म्हणल्याच्या नंतर ते बादडणारच ना. रोजच भिजली म्हणजे दिवसभरच रोजच भिजत म्हणल्याच्या नंतर जरा ते नरमणार नाही का, अशी भानगड आहे. कसं आहे की पाण्यातनं ती अशी भिजू देत नाही, ओलं दिसलं तर उडी मारून जाते, नाही तर बाजूने जाते. पण आता हे रोजच भिजल्यानंतर ती वांगारणार, तेवढं नरम पडणार, असं होते का.
आणि त्यातली त्यात आजारी फिजारी तर काय दिसत नाही.
हा ना ना नाही तसलं नावच नाही, आजारीचं तर नावच नाही. तुम्ही ह्यांना जर फिरवायचं असेल तर फिरले राहील तर ह्यांना कुठला आजार होत नाही, काय होत नाही.
मोकळ्या पटांगणाने हिंडावली आणि खायला झाडपाला चारल्यावर मग शेरड रगेलच होणार.
हे शिर अहो त्याला कसं आहे की पैलवान आपल्याला करायचा म्हणल्याच्या नंतर त्याला खुराक घातला तरच पैलवान ना तो नाही.
आता या शेरडांना घरी काय खाद्य बिद्य असतंय का?
काय अजिबात नसतं, काय काही कसलं दिवसभर आता फिरली आणि संध्याकाळी आज घातली की दुसऱ्या दिवशी बारा वाजताच बाहेर मुतायला फितायला तेवढी एक दोन बाऱ्या बाहेर काढायची, का तर आतमध्ये घाण होती ना.
काय बाटूक बिटूक?
तिथनं नेली आपण सहा वाजता तर संध्याकाळी सात साडेसात आठच्या टायमाला एक बार बाहेर काढली म्हणजे ही होते.
बरं, आता किती वर्ष शेरड सांभाळली
शेरड माझी तसं मला कळतंय, असंच मी शेरडामध्येच काम तर समज करतो.
तरी नाही म-
काम म्हणजे तसे नावच करणार माझ्यापासून पहिल्यापासून शेरडायचं माझ्यापासून.
आता ही जास्त दिसायला लागली ती
आता हे जास्त दिसायला म्हणजे आता हे तुम्हाला आपली पोरं बाळा लागली करायला दुसरा उद्योग मानल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो परत विषय बाकीचा कुठला नाही म्हणताना चल राहू दे, असू दे, जाऊ दे, काय अवघडायचं नाही म्हणताना वाढत राहिली ना.
म्हणत वाढली. तरी आता एवढ्या शहरात तुम्हाला वर्षाला उत्पन्न तरी किती घेतलंय?
वर्षाला मी आजार नाही नाही अगदी म्हणलं तरी दीड एक लाख रुपये उत्पन्न वर्षाला मिळतं.
कसं बी?
काही केलं तुम्ही कसं बी वापरा, दीड लाख रुपये कुठे गेले नाही. आज हे आठ बोकडं आहेत, आज बकरी किती दिवस राहिली तुमची?
हा,
सात आठ महिने बकरी राहिली. मग हे आठ बोकडं जर अजून आठ महिने सांभाळली तर बोकडाचं एक दहा वीस हजार रुपयांनीच पकडा बोकड, पंधरानी वीसनीच पकडा आठ बोकडं, पैसे झाले किती बोकडाचे?
एक लाख साठ हजार.
दहानी पंधरानीच पकडा तुम्ही.
झाले की जवळजवळ दीड लाखाच्या तर जाते तीच.
काय त्यांचं खत माती आहे, मधी आधी नसलं असलं एक दोन जात्यात एक आरामशीर.
खत एवढ्या शहराचं नाही म्हणलं तरी वर्षाचं ट्रायलीवर निघत असेल.
आता दो गेल्या वर्षी खत गेलेलं नव्हतं माझं, तर आता खत नेलं तर दोन ट्रॉल्या खत भरलं.
दोन वर्षाचं
काय दोन वर्षाचं दोन ट्रॉल्या खत भरलं, दहा हजार रुपये मिळाले.
पाच हजाराला ट्रायली गेली.
पाच हजारांनी काय गेली, दहा हजार रुपये मिळाले, प्रश्न मिटला.
अजून काय पाहिजे?
आणि त्याच्यात आणि त्याच्यात दूध जर चालू राहिलं तर दोन तीन महिने दूध शरीराचं यायला शरीराचं दोन तीन महिने दूध भरपूर राहतं.
खताचं दहा हजार झालं
काय करडांना पिऊन दूध शिल्लक राहत.
शिल्लक,
तेव्हा त्याच्यामुळं निदान नाही म्हणलं तुमचं दोन लिटर डेअरीला दूध रोजचं जरी गेलं तरी झालं की ते ऐंशी नव्वद रुपये शंभर रुपये पकडा रोजचं दोन दिवस. काय
भरपूर पैसे व्हायचे बघायला गेलं तर.
करायला गेल्यानंतर कमी नाही, पण करणारा पाहिजे,
करणारा पाहिजे आणि केलंच पाहिजे जीव लावून.
केलं पाहिजे. का जीव लावून आणि हा पहिली गोष्ट, हा मुकापराणी आहे. त्याच्याला जर नाही जर तुम्ही व्यवस्थित सांभाळणार तर ते तुम्हाला दुवा देणार नाही. का दुवा? तर त्याचाच आत्मा मरतोय, तर तुम्हाला दुवा कसा देणार ते?
बरोबर.
आणि काय त्याची रक्कम किंमत येणार? शंभर शेर राहायचं तुमची आणि मुठा अंगावर मुठभर मांस नाही त्याच्यात. मग काय मोरलं गिरायक कसं त्याची किंमत करणार आणि तुम्ही काय सांगणार त्याचं? नावाला तुम्हाला नुसती हाय म्हणाला आणि तुम्ही नुसतं बटकीन राबल्यासारखं राबत राहणार.
आता ही माल दिसतोय म्हणूनच आपण बी मोल त्याचं करतो ना.
हा मग हे तेव्हा ते कमी नाही, ते तुम्हाला कमी नाही. तो एक मळाच आहे, तुम्हाला सांगतो गरीबाचा तो मळा आहे. गव्हर्नमेंटची <laughs> सर्विस तुमची काय जी आहे दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये पेमेंट आहे, तसं तुम्हाला हे तर सुद्धा केलं तर तुम्हाला घरच्या घरी मिळते ना,
म्हणजे
घरी बसून मिळतंय ना, कोणाच्या ताब्यात नाही. कारण एवढ्या लवकर आला म्हणायची गरज नाही.
म्हणजे एवढ्या शहरात वर्षाला जर दीड लाख उत्पन्न म्हणलं तरी बी बारा पंधरा हजार तर महिना पडतंयच की.
अरे प्रश्नच येत नाही. बारा वाजता सोडतो तर प्रश्नच येत नाही.
गव्हर्नमेंट नोकरी वणीच की.
पण पुन्हा ताब्यात नाही. अहो तो गेला तरी अरे उचल रे येईन काय रे गेला, नको त्याचं बोलणं कायचं. तेव्हा स्वतःची गुलामगिरी केली तर कोणाची वाईट आहे तुम्हाला. वीस हजार रुपये पेमेंटवाला नोकरदार गव्हर्नमेंटचा जरी असला तरी तो त्याच्याबरोबर आयात करू शकतो.
म्हणजे वीस हजार रुपये नोकरीचा गव्हर्नमेंट सर्व्हिसवाला किंवा कुठलाही
कुठलाही असला तरी हे त्याची बराबरी बराबरी करणार.
जेव बरोबरीनच,
काय कमी नाहीच पडत तर
म्हणजे कमी नाही पडणार, उलट अजून वाढवली तर जास्तच.
प्रश्नच येत नाही.
त्याचा पगार काय वाढणार आहे का?
काय काहीच नाही, त्याचा आहे ते आहे. हा त्याचा पगार वाढत नाही. म्हणूनच म्हणतो काय मी आता हे ठेवल्यात. आता मला मला माझ्या लक्षात आलं माझ्या शरीराला लय ताप देतात. चिमटल्या समधी मोकळं चिमटून टाकलं, शरीराला भागत नाही, पुन्हा भरले बी जातात.
खची केली की
काय आणि ह्यांचं मुसलमानाच्या टायमाला म्हणतात खसा आहे का, खसा केलेला आहे का, खसा केलेला आहे.
कसं म्हणजे कसं होतंय ते शरीराला चिकटलेलं नसतंय आणि खाऊन रट्याचे रट्टे होते.
शरीराच्या रट्ट्या होत्या ना, गमेले गमेले चरबी निघते नुसती, गमेले गमेले चरबी निघते त्यांची.
हा मग आहे
आणि किंमत बी तुम्हाला फायनलची किंमत मिळणार मग
पण तसं म्हण नोकरीवाल्यासारखंच आहे सेम म्हणायचं, फक्त कसं आहे की आपल्या मनावचं आहे.
मनावर मनावर आहे आणि कसं आहे की बाळा ह्याच्या मागं करणारा माणूस टाईट पाहिजे.
तिथं मनावचं नाही, तिथं म्हणजे
तिथं काय गेला मग मेलेल्या मळ्यासारखा दुटी दिवस कवा कुंकाळा उघडला खाली तिकडे जातोय मी घराकडे सुटतोय, तिकडे तुझं काय बी होऊ दे आहे घाल. बामण पूजाला गेल्याच्या नंतर तो काय म्हणतो माझा एवढा दक्षिणा, तुम्ही काय म्हणा हे एवढं असतं होय, तेवढं असतं होय, नाही नाही एवढं नाही ना नाही एवढंच देतो. बरं तो बामण काय म्हणतो की घे एवढं तर एवढं बरं आण, पण पूजेला बसल्याच्या नंतर काय की तो सांगणारच अहो हे राहिले की घेऊन या, अहो ती नाही काय आता चाल मग ते तुमचं तुम्ही बघा रोज जात होते का नाही तो माझ्याकडे येऊ नका, पण तो आहे घालून घेऊन येतोय तुम्हाला सांगतो. तिथं पूजेला मानलं की समजा गबाळ कुणाचा पुन्हा ह्यो काय मालक हात लावित नाही, दुसऱ्या दिवशी येऊन समजा गुंडाळून घेऊन पाष्ट टाकून घेऊन जातोय, नको देऊ तेवढे पैसे. पण इकडं पर रुपयाच्या मालासाठी इकडं दहा रुपयाला घोडा लावला ना बामणाने. नाद तुम्हाला पहिला तर गोष्टी नाद असल्याशिवाय ते काम होते
पैसा नुसता बघून जमत नाही.
नाही. नाही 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 हा हा पैसा म्हणजे काय आहे की माणसाला दिसतो पण एक मोठी समजा काम होतं तुम्हाला सांगतो असं होतं.
तुम्ही नाद करा, सांभाळा, पैसा मागे येतोय.
काय आता पैशाला म्हणल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो हे शेरडं एवढे सांभाळायचे आल्टिंग म्हणल्याच्या नंतर त्याला समजा कसं समजतंय कळतंय हो, तेव्हाच ते तुम्हाला दुवा देते. नाहीतर तुम्ही नुसतीच माझी शंभर आहे म्हणून काय उपयोग आहे कामाची, मुठभर अंगावर मासणी काय ना त्यांच्या.
आणि आता आता ही शिकून पोरं तर नुसती भटकत हिंडायला लागलेली आहेत.
अहो का त्याच्याऐवजी मी म्हणतो काय ते पोरं अशी शिकण्याच्या ऐवजी तुम्हाला सांगतो खरंच अशी आणि जर असले ना हो का कुणाची चोरी करीत नाही आपण, कुणाची लबाडी करीत नाही, शिंदळकी करीत नाही, कष्ट करतोय समोर कमावतोय
बरोबर आहे की
काय तेव्हा लाजण्याचा आणि चोपण्याचा ह्याचा संबंधच येत नाही. अशी भानगड आहे.
केलं पाहिजे,
केलं पाहिजे, करण्याला महत्व आहे तुमच्या,
लाज सोडून केलं पाहिजे.
करण्याला महत्व आहे. आणि जगाच्या धनसंपत्तीवर नजर ठेवून तुमचं काय तेवढं हळूबारी होत नाही. आणि ह्याचा असं त्याचं तसं अरे खरं की त्याच्यावरून भारी तू बनतो.
कर पण
हा कर की, करायला काय हरकत आहे कोणाची गेल्या.
पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की नोकरीवाल्याला पण शेळ्यावाला ऐकू शकत नाही जर करायचं म्हणलं तर.
हा हो नाही ऐकू शकत काय इकडं नोकरीवाला जे आमचा म्हणण्याचा उद्देश जो आला आहे, जी नोकरी जी तुम्ही जे काय करतात तसं आम्ही हे पालन करतो तेव्हा नोकरीवाल्या बरोबर आम्ही हे पालन करत असताना त्यांच्या संग आमची ताकद आहे की हे करायची पुरवायची काय हा त्यांच्या बरोबरीने आम्ही राहू शकतो.
तर बऱ्याच जणांनी कमेंट केल्यात की त्यांच्या बरोबरीनं काय घेऊ वाटलं तरी
काय घेऊ किती त्यांनी काय बी घेऊ द्या तेवढे आम्ही घेऊ शकतो नोकरीवाल्या बरोबर.
का तर एवढं उत्पन्न आहे आणि ते बी का तर त्याचं पालन केलं तर उत्पन्न आहे, नाहीतर नाही. लाखो शंभर जरी तुमची असली तर तुमची काही कामाची नाही.
त्यात ती काय झालंय, ती कमेंट दोन चार जणांनी अशा केल्या की बाबांनी नोकरीवाल्या वाल्याला टार्गेट केले, नोकरीवाल्याला का बोलतात,
हम्म. नोकरीवाल्या टार्गेट करण्याचा सवाल माझा येत नाही. नोकरीवाल्यावर मी काय म्हणतोय, नाव घेतोय की जशी काय नोकरी तुम्ही जी गव्हर्नमेंटची करता आणि तिथनं पेमेंट तुम्ही घेता, तसं आम्हाला इथं ह्यांच्या मागं फिरलं तर आम्हाला पेमेंट मिळतंय. हा आमचं टार्गेट आहे. दुसरं आमचं त्यांना आम्ही नावं ठेवीत नाही किंवा नोकरीवाला किंवा का त्याचं घेतो असा म्हणण्याचा उद्देश नाही आमचा. हा, हा, काय उद्देश आमचा एकच आहे की बाबा जर हे पालन जर केलं तर नोकरीवाला गव्हर्नमेंटचे पैसे किती घेतो तेवढे आम्ही पैसे घेऊ शकतो.
म्हणजे जे शेळी पालन करतात त्यांनी स्वतःला कमी समजू नये.
हा, कमी समजून नाही, कमी समजावा का तर नाही तर मिळून दे.
नाही नोकरी मिळाली तर
आणि जरी ना कमी समजून नाही का आम्ही चोरी करीत नाही, कोणाची लबाडी करीत नाही. तुम्ही टेबलावर तिथं नको ती ही आला आणि ते गेला आणि त्याची मापं काढली बसतात, तसं आम्ही कोणाची मापं काढत नाही. हा, नाही नाही नाही, आम्ही मापं काढत नाही.
हे महत्वाचं.
आम्ही उलट काय म्हणतो की बाबा त्यांच्या नशिबाने आहे, त्यांची त्यांना मिळालेला आहे. आपल्या नशिबाला हा भोग आला आहे, आपण फिरतो. परंतु आपण काय म्हणतो, कमी नाहीत आम्ही त्यांच्या बरोबर.
कमी नाही.
हा मला तर आता
चालतंय, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि जाता जाता शेवटला पूर्ण जरा डिटेलमध्ये पत्ता नीट सांगा.
डिटेल पत्ता सांगतोय की भारत गॅसच्या पाठीमागे कोंढवे प हे जुना हवे रोड, जुना हवे रोड कोंढवे मधनं भारत गॅसच्या पाठीमागे, भारत गॅसच्या पाठीमागनं आला तर एक किती बघा अंतर तुम्हाला हे तर केवढा का अंतर हे बघून एवढ्या अंतरावर आतमध्ये आहे काय कोंढवे रोडला.
हां बरं. आणि सातारा तालुका, जिल्हा सातारा.
हा सातारा तालुका, जिल्हा सातारा, समजा कोंढवे सात सातारा.
व्यवहाराला बसल्यावरती इकडे तिकडे होईल.
व्यवहारला बसल्याच्या नंतर इकडे तिकडे होतील धापाट, त्याचा सवाल येत नाही काय, पण आपल्याला तेवढ्याच्या खाली द्यायचे नाही.
हम्म. समक्ष डायरेक्ट समोर येऊन बघून.
डायरेक्ट समक्ष समक्ष येऊन बघावा, चेक समधी बाहेर काढून धावतो, बघा पसंत झाली तर घ्या, नाही तर मार्ग जाईल त्याला खुल्ला, प्रश्न नाही.
चालतंय, धन्यवाद.
हो.